मित्रांनो बघा, आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचे मित्रांनो बघा मथुरचे टेम्पो आहे, बघू शकतात. मथुर पण आलेला आहे.
हा बोल.
मित्रांनो बघा, राहुलभाई यांचा बघू शकतात सर्जा देखील आला आहे. उगरता सितारा एक हजार धावणीचा मित्रांनो सर सेनापती. आणि मित्रांनो बघा, महाराष्ट्राचा लाडका मित्रांनो बिंदोरचा बादशाह आणि तीन फेऱ्यामध्ये मित्रांनो नुकताच चांगल्या प्रकारे कामगिरी केली आणि नाव मालकाचं नाव रोशन केलं. एक हजार एक मित्रांनो मथुर देखील आला आहे. मित्रांनो बघा, सर्जा आता निघालाय, बघू शकता शर्तीसाठी चाललाय सर्जा. आणि हा नंदी आहे. त्यामध्ये नेहमीच नाव रोशन करत असतो. आणि मित्रांनो तीन वर्ष सलग बिंदोरमध्ये टॉपमध्ये शर्ती खेळतोय आणि ह्यावेळेला पण उसाटण्या मैदानावरती आलाय, होम मैदान. मित्रांनो बघू शकता वाघाची चाल, बघा कसा आवाज आहे. सूरज भाई बघा आपला कसा ब्लॉग बनवतोय.
योगेश पाटील शेतजावला, योगेश पाटील, योगेश पाटील शेतजावला.
मित्रांनो बघा, आपण उसटण्या मैदानावरती आहे आणि बघू शकतात अं, मित्रांनो, लाखो दिलो की धडकन राहुल पाटील, राहुल दादा आडिवली पण अं, कल्याण यांचा मित्रांनो कालीच मथुर देखील आलेला आहे इथे. आणि तुम्हाला दाखवतो बघा, मथुर असते तिथे मित्रांनो प्रेक्षक वर्गांचे त्यांचे फॅन फॉलोविंगची गर्दी नेहमीच बघायला भेटते. आणि इथे पण आता गर्दी अं, आहे भरपूर सारी. तुम्हाला ब- दाखवतो बघा कोण कोण फॅन्स लोक आलेत. हा. मित्रांनो बघा, आंबेगावचा सुंदर देखील आला मित्रांनो. बघा, टॉपचा नंदी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो बिनजोरमध्ये प्राधान्य करताय यावेळेला याच वर्षी. आणि याच्यासोबत मला तर वाटतं मित्रांनो पायऱ्या देखील असेल. सुंदर ऑलराऊंडर सुंदर आहे बघा, साई एक्सप्रेस.